नमस्कार. मीरा खूपच चिडलेली असते. मीरा देविकाला म्हणते, देविका बस, अगं किती किती त्या लहान मुलाची फरफड करणार आहेस? अगं स्वतःची आई मरणाच्या दाराशी टेकली तरी सुद्धा तू तिला सांगतेस तुझ्या लेकाला घेऊन जायला, आणि ती कशाच्या जोरावर घेऊन जाईल ग? तिला स्वतःला स्वतःचं सांभाळता येत नाही आणि ती तुझ्या लेकाला काय सांभाळणार? अगं तुला तुझ्या आईचं काहीच नाही का वाटत? अगं जरा विचार कर, जरा तुझ्या आईच्या मनाचा तरी विचार कर. तुझ्या आईला कसं वाटत असेल? अगं तिने जेव्हा तिच्यात ताकद होती तेव्हा तुझ्या मुलाला सांभाळलं. तू आम्हाला फसवलंस, तू पंकजचा विश्वासघात केलास. तू पंकजला सांगितलंस का तुझं लग्न झालं होतं, तुला त्या नवऱ्यापासून एक मुलगा होता, सांगितलंस का? तेव्हा मात्र देविका हातापाया पडत असते आणि म्हणत असते, मीरा मी तुझ्या हवे तर पाया पडते, पण प्लीज प्लीज असं काहीतरी करू नकोस. मीरा जर का यांना सगळ्यांना कळालं तर हे मला घराबाहेर हकलतील. मीरा, देवाच्या कृपेने खूप वर्षांनी माझ्या आयुष्यात सुख आलंय. पंकज सारखा जोडीदार माझ्या आयुष्यात मला मिळालाय. प्लीज प्लीज मी तुझ्या पाया पडते, मला माझ्या या सुखापासून दूर करू नकोस. तेव्हा मीरा म्हणते, मी कोण आली तुला तुझ्या सुखापासून दूर करणारी? जे काही असतं ना ते त्याच्या वरच्याच्या हातात असतं. आपण फक्त इथे करता आहोत. जे काही करायचं आहे ते अगदी छान प्रकारे कर, जेणेकरून त्या वरच्याला सुद्धा व्यवस्थित न्याय करता येईल. पण तू मात्र आधीच सगळी घाण करून ठेवलेस आणि त्या घाणीतून सावरणं तुला खूप कठीण जाणार आहे. तेव्हा देविका म्हणते, ते माझं मी बघेन, मी तुझ्या पाया पडते ना, तू नको सांगूस. हे मात्र निरूपा बघते आणि निरूपा देविकाला म्हणते, देविका तू हिच्या पाया का पडत होतीस? तेव्हा मात्र मीरा देविकाकडे बघते आणि बोलते, सांग तू माझ्या पाया का पडत होतीस? नाहीतर उगाचच बाईसाहेबांना वाटायचं की त्यांच्या सुनेकडून मी माझे पाय धरून घेतले म्हणून. उगाच तसा गैरसमज करून घ्यायला नको ना, कारण बाईसाहेबांना तर सवयच आहे प्रत्येक गैरसमज करून घ्यायची. हे ऐकून मात्र लगेच निरूपा बोलते, बस झालं, तुला आहे ना पुढे पुढे करायची सवय लागली मीरा, ती थांबव. मला देविका सांग तू हिचे का पाय धरत होतीस? तेव्हा देविका म्हणते, अहो आई मी हिचे पाय नाही ते धरतो, हिच्या पायाशी माझं कानातलं पडलं होतं ते उचलत होती. तेव्हा मात्र मीरा हसायला लागते आणि मीरा देविकाला म्हणते, बघ देविका बघ, एक सत्य लपवण्या एक खोटं लपवण्यासाठी किती खोटं बोलावं लागतंय. अगं विचार कर, लवकरात लवकर सत्य सांगून टाक, जेणेकरून सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. तेव्हा मात्र देविका मीराकडे बघतच बसते. त्याच वेळेला निरूपा मीराला बोलते, तुला जर का हिची कोणती गोष्ट माहिती असेल तर तू स्पष्टपणे माझ्याशी बोल.
तेव्हा देविका म्हणते, नाही, तिला काही माहिती नाही. आई, तुम्हाला माहिती आहे ना, ती आणि तिचा नवरा किती उद्धट आहेत ते, प्रत्येक वेळेला दुसऱ्यांच्या संसारामध्ये लुडबुड करत असतात. तेव्हा मात्र मीराला राग येतो. त्याच वेळेला निरूपा बोलते, त्यांची सवयच आहे गती दुसऱ्यांच्या जीवावर जगणं. तेव्हा मात्र मीरा खूपच नाराज होते आणि मोठ्याने बोलते, बस करा, बस करा बाईसाहेब, अहो कोणाच्या जोरावरती एवढ्या उड्या मारताय? या या मीराच्या की या देविकाच्या? बोला ना. आता माझ्या तर मारतच नसणार, नक्कीच या देविकाच्या जोरावरती एवढ्या उड्या मारताय. पण काय हो, देविकाच्या जोरावरती एवढ्या उड्या का मारताय? तेव्हा निरूपा बोलते, त्यात काय आहे? अगं तुला माहिती तरी आहे का, तिचे वडील फॉरेनला राहतात, फॉरेनला. हे ऐकून मीरा हसायला लागते आणि काय म्हणते, काय परत सांगा, कुठे राहतात? तेव्हा लगेच देविका म्हणते, मीरा बस, उगाच नाटकं करू नकोस, ऐकलंच ना एकदा, आईना का त्रास देतेस? तेव्हा मीरा बोलते, गप्प बस, अगं स्वतःच्या तोंडाने आता सर्व सत्य सांगतेस की मीच सांगू? नाहीतरी मला आता तुला सत्य सांगायचंच आहे. बस झालं, मला जोपर्यंत बोलत होतीस तोपर्यंत मी सगळं ऐकलं, पण माझ्या नवऱ्याला तू आता बोललीस ना, आता मात्र तू खड्ड्यात गेलीसच. तेव्हा मात्र देविका म्हणते, प्लीज प्लीज गप्प बस. त्यावेळेला मीरा म्हणते, ही मीरा कधीच शांत बसत नाही. या मीराने जर का ठरवलं तर एकेकाला चांगलाच दणका दाखवते आणि तोच दणका तुला दाखवणार आहे. आता तुझी लायकी तुला दाखवते. आणि ती देविकाचा हात धरते आणि देविकाला फरफटत बाहेर काढते आणि ती मोठ्याने बोलते, काय बोललात तुम्ही मगाशी बाईसाहेब? तिथे सुधाकर राव, रवी, सत्या, पंकज सगळेजण असतात. नाही नाही, तुम्ही जे बेडरूम मध्ये बोललात ना, तुम्ही हिच्या जोरावरती उड्या मारताय. तेव्हा निरूपा बोलते, हो अगं तिच्या नकाची सुद्धा सर नाही तुला. तेव्हा मीरा तोंडावरती हात घेते आणि म्हणते, अगं बाई नकोच मला तिच्या नकाची सर. तिच्या नकाची जर का सर असली ना तर मात्र खूपच गोंधळ होईल, कारण मला तर कोणतंच खोटं लपवायचं नाहीये, जे आहे ते तोंडावर आहे, अशी माझी पद्धत आहे. जर का तुम्हाला वाईट वाटत असेल तर ते तेवढ्यापुरतं वाटेल, पण खरं बोलणं हेच माझ्या तत्वात बसतं आणि हेच माझ्या दादांनी मला शिकवलंय. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झालं, देविका माझी कधीच खोटं बोलू शकत नाही. तेव्हा मीरा लगेच देविकाकडे बघते आणि म्हणते, हो हो देविका, तू कधीच खोटं बोलू शकत नाहीस, बरं आहे, चांगलं आहे. पण देविका, तुझ्या वडिलांचं नाव काय? तुझे वडील नक्की कुठे राहतात? फॉरेनला का? कमाल आहे बाबा खरंच. नाही, हिचे वडील फॉरेनला आणि ही ठुमकी इकडे, कमालच आहे ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तू गप्पा बस ग. अगं तुझे आहेत ना फक्त 4 पैसे फुलं विकण्याची किंमत आहे, बाकी काही नाही. खरं सांगायचं तर माझी देविका बघ एवढ्या मोठ्या मोठ्या कंपनीची मालकीण आहे, पण तिच्यात गर्विष्ठपणा नाही. तेव्हा सत्या बोलतो, निरूपा तोंड सांभाळून बोल. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो तुम्ही शांत बसा, त्यांना काय भुंकायचंय ते भुंकू देत, मला काही फरक पडत नाही, कारण त्या जिच्या जोरावरती उड्या मारतायत ना तिचा बापच नाहीये मुळात, तर तिचा बाप हा फॉरेनला कसा असेल? हे ऐकून निरूपाला धक्का बसतो आणि निरूपा बोलते, काय बोललीस, देविकाचा बाप नाही आहे? असं होऊ शकत नाही, देविका माझ्याशी खोटंच बोलू शकत नाही. तेव्हा सुधाकरराव म्हणतात, निरूपा फसलीस तू, स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलायस तू. निरूपा जरा स्वतःच्या मनाचा विचार कर, जरा तरी विचार कर. अगं मीरा जे काही बोलते तेच खरं असणार. त्याच वेळेला पंकज देविकाजवळ जातो आणि देविकाला म्हणतो, बोल बोल देविका बोल, तुझ्यात आणि मीरामध्ये असं काय झालंय की मीरा ठणकावून सांगते की तुझे वडील हे फॉरेनला नाहीत. तेव्हा देविका बोलते, नाही आहेत माझे वडील फॉरेनला. तेव्हा निरूपा हादरते. त्याच वेळेला मीरा बोलते, अहो बाईसाहेब हा तर पहिला धक्का आणि दुसरा धक्का जर का ऐकलात ना तर तुम्ही तर मला वाटतं खालीच बसाल. तेव्हा देविका म्हणते, मीरा प्लीज थांब. तेव्हा मीरा बोलते, नाही, थांबण्याची वेळ निघून गेली. बाईसाहेब तुमच्या या देविकाचं पहिलं लग्न झालंय आणि तिला मुलगा सुद्धा आहे आणि तोच हा मुलगा बंटी. हे ऐकून निरूपा मोठ्याने ओरडते, काय, हा या देविकाचा मुलगा आहे? तेव्हा मात्र पंकजचा राग अनावर होतो आणि पंकज देविकाला घराबाहेर ढकलतो आणि म्हणतो, उद्याच्या उद्या तुझ्या तोंडावर घटस्फोटाचे पेपर फेकणार आणि तुझ्याशी कायमचा काडीमोड घेणार. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का देविकाला बसलेला असतो. देविका मीराकडे रागाने बघत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराने सत्य सांगून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.